सांगणं आणि पत्रकाराला मला असं वाटतं त्याची माहिती देणं ही आपल्या महायुतीच्या दृष्टीने मला असं वाटतं एक अडचणीची गोष्ट निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे. आपण पाहिलं आपल्या दक्षिण भागाचे लोकप्रिय खासदार त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहिजे का दक्षिणेमध्ये महिला भगिनीचं दर्शन shirdi साईबाबा आसन, पंढरपूर आसन घडवलं. आणि आज राम आपण पाहिलं का 22 तारखेच्या रामच्या लोक अर्पण सोहळ्याच्या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी साखर आणि डाळ वाटून एक आनंदाने आपल्याला माहिती का तो सण साजरा करावा या हेतूने करण्याचा प्रयत्न होतोय. मला असं वाटलं होतं का आता खासदार आपले लोखंडे साहेब सुद्धा उत्तरेत काहीतरी प्रयोग करतील, पण त्यांना काय प्रयोग करण्याची काही मला वाटतं गरज काय वाटत नाही. त्यांना माहिती आहे आता ते नशिबान येतं बिचारे, हे भाग्यवान येतं आणि त्यांच्यासारखं नशीब मला असं वाटतं दुसऱ्याला कोणाला पाहायला मिळण्याचं काही काम होत नाही. त्यांनी कोणता त्या ठिकाणी मला असं वाटतं जो काय हात पाहणारा भविष्यकार कोणीही मला माहिती नाही, ते एकदा आम्हाला त्यांचा भविष्यकार दाखवून द्यावा, म्हणजे आम्हाला तुमच्यासारख्या निवडणूक एक 60 दिवसात 15 दिवसात खासदार होता येईल. अशी काय गोष्ट त्या ठिकाणी काय मला वाटतं पाहायला मिळण्याचं काम झालं नाही. कारण का ते माझ्याबरोबर 95पासून आमदार आहेत, त्यांची माझी व्यक्तिगत त्यांची मैत्री आहे आणि मग मैत्रीच्या माध्यमातून मी कधी कधी त्यांना म्हणत असतो, म्हणलं खासदार साहेब नशिबाने तुम्ही, आता आम्हाला कधी कधी वाटतं का तुमच्यासारखा समाजामध्ये आमचा जर जन्म व्हावा अशी कधी कधी आम्हाला वाटण्याचं काम नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे. आता काहीतरी तुम्ही खर्च करण्याचं काम जरा करा आणि नाही कोणाला खर्च करण्याचं काम केलं तर आमच्यासारख्याला तरी सांभाळायचं काम करा. नुसता हसून कवर हे चालवायचं, आता सगळं हसून सगळं काय मिळण्याचं काम झालंय, आता इथून पुढं काय तसं काय होणार नाही. काल आपण पाहिलंय इकडं 3 टर्म विधानसभा केली, त्याच्यानंतर 2 टर्म उत्तरेत काढली आणि त्यांनाही माहिती आहे का आता ही शेवटचीच आपली निवडणूक उत्तरेत होते, असंही कदाचित विचार ते करू शकतील. मेहरबानी करून तुमची लोकसभा झाल्यानंतर आम्हाला वाऱ्यावर सोडण्याच्या भानगडीत पडू नका, नाही तर तुम्ही लोकसभा झाल्यानंतर आम्हाला सोडून देऊ शकताल. असं काय बाळासाहेब मुरकुटे तेवढी काळजी घेण्याचं काम करा, या अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला करतो. आणि आपण आता एवढ्या मोठ्या संख्येने आला त्याबद्दल आपल्याला सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो. मला असं वाटतं हा मेळावा हा बाहेर जर कदाचित मला घेतला असता, मोठा मंडप टाकून दिला असता, तर अजून मोठ्या संख्येने मला असं वाटतं पाहायला मिळण्याचं काम झालं असतं.